तर मित्रांनो, एक्स्ट्रीम ऑफरोडिंग खरी आता चालू झाली आहे. जबरदस्त ऑफरोडिंग चालू आहे. बाजूला बर्फ बघा. हा बर्फ ना व्हिडिओमध्ये बघायला खूप सुंदर वाटतो. मी पण व्हिडिओमध्ये बघायचा खूप सुंदर वाटायचा, पण आज काय फाडतो हा बर्फ ना ते कळालंय मला. अजिबात नाहीये सोपा, अजिबात नाहीये सोपा, अजिबात नाहीये. उगाच घेतला. तर मित्रांनो, नशीब खराब म्हणू की चांगलं काय समजत नाही. आता ना ढगाळ वातावरण झालेलं सगळं. sarchuच्या दीडशे किलोमीटर मागे आम्ही लोक, आणि अचानक मला वाटलं पाऊस पडतोय. मला अपेक्षा होती की पाऊस पडेल, पण ना हलका हलका स्नोफॉल होतोय. म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला कॅमेरा दिसलं तर ठीक आहे, पण थोडं थोडं असं स्नो पडतो बारीक बारीक एकदम. जर पुढे दिसलं तर तुम्हाला दाखवतो एकदम प्रॉपर. तर मित्रांनो, एक्स्ट्रीम ऑफरोडिंग खरी आता चालू झाली आहे. मनालीला जाताना दिरबंग म्हणून जागा आहे, तिकडे हा बर्फ आहे पूर्ण आणि पूर्ण ट्रक ट्रॅफिक लागली आहे. आणि गोप्रो बंद झालेला, मी कसं तरी पॉवर बँकने स्टार्ट केलं आहे. आणि इथे वॉटर क्रॉसिंग एवढी वाढली आहे ना की जर मी पाय खाली ठेवला तर माझा शूज पूर्ण भिजून जाईल आणि थंडीने पूर्ण वाट लागून जाईल. आणि थोड्या वेळापूर्वी इथे बर्फ पण पडत होता, थोडासा स्नोफॉल होत होता आणि गाडी अजिबात पिकअप नाही पकडत आहे, कारण की अजून पण आपण चौदा हजार फीटच्या हाईटवर आहोत समुद्र सपाटीपासून. जबरदस्त ऑफरोडिंग चालू आहे. बाजूला बर्फ बघा. हा बर्फ ना व्हिडिओमध्ये बघायला खूप सुंदर वाटतो. मी पण व्हिडिओमध्ये बघायचा खूप सुंदर वाटायचा, पण आज काय फाडतो हा बर्फ ना ते कळालंय मला. एक्स्ट्रीम ऑफरोडिंग आहे. मला पाय खाली नाही लावायचा, मला पाय खाली पिकअप पकड यार, गाडी गाडी पिकअप पण सोडते यार. चल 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 चल, ते थांबू नको, थांबू नको, थांबू नको, थांबू नको, थांबू नको. ते काम चालू आहे मित्रांनो. अच्छा, एक खड्डे भरायचं काम चालू आहे, तर मी तिकडून काढायचा ट्राय करतो. ट्रक तर निघू नाही शकत. ओ हो हो, खतरनाक खतरनाक ऑफरोडिंग. हा जीव निघाला. हे काय झालं पुढे?
आपला पूर्ण ग्रुप पुढे आहे, मी एकटाच मागे राहिलोय. आणि हा बर्फ बघा, नको याच्याशी मस्ती नको. पूर्ण ब्लॅक आईस आहे मित्रांनो, पूर्ण गाडी सरकून जाते. हळूहळू चालवायला पाहिजे. एक तर गाडी पिकअप सोडते ना, तिथे इश्यू आहे. पकड पिकअप. पूर्ण ट्रॅफिक लागलेलं आहे. आपली बाईक होती म्हणून निघून गेलं. व्ह्यू चेक करा मित्रांनो, सरळ खाई.
पूर्ण बर्फ बर्फ झाला होता माहिती जॅकेटला.
बर्फ सफेद सफेद बर्फ.
पूर्ण जॅकेट
आता मित्रांनो पोचले panggonglapass. हा आहे सतरा हजार चारशे ब्याऐंशी kilometre feet.
Twelfth twelfth highest pass twelfth.
Twelfth बारावा हायएस्ट पास. फोटो काढूया आणि निघूया. भाई हालत खराब खराब झालेली मागे, जबरदस्त. जर तू बर्फ मारला, अरे काल मरायला झालं, पागल आहे काय? अरे पागल आहे काय?
मारो. तर मित्रांनो, हे सगळे जे हायेस्ट पासेस असतात ना, इथे लाईफ थोडी खूप जास्त डिफिकल्ट असते. आणि मी इथे एक गोष्ट नोटीस केली आहे, इकडे ना असं आस्थास्थान असतं. अं, मला आधी वाटलं मंदिर आहे, आधी वाटलं मस्जिद आहे, बट तुम्ही त्याच्या टॉपवर बघा, अं, हिंदू धर्माचं पण आहे, शीख धर्माचं पण आहे, ख्रिश्चन धर्माचं पण आहे, मुस्लिम धर्माचं पण आहे. सर्व धर्म समभाव इकडे मानला जातो, कारण की इकडे आल्यानंतर सगळ्यांना जीव वाचवायचा आहे नाही तर जीव घालवायचा आहे, दोघांपैकी एक होणार आहे. सो ते सगळं करताना आपण लोक जातपात बघत नाही. सो म्हणून इकडे प्रत्येक ठिकाणी सर्व सर्व धर्म समभाव दाखवला जातो.
I'm a straight killer, rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast. New shoes, new tracks, like who's that? I'm new, come back, better than last. Yeah, it's a new me, never gonna look back. I'm never gonna look back. Cause damn, I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change. Slowly take a step today. I will never be the same, 'cause that's what it takes.
आता मित्रांनो, तुम्हाला लांब लांबपर्यंत राईट लेफ्टला मानवी वस्ती नाही दिसणार, लांब लचक रेगिस्तान आहे. आणि इथे जर बाईक बंद पडली तर मग कोणाला तरी मागे जाऊन बॅकअप व्हेकल आणावं लागणार आणि त्याच्याकडून टो करून घेऊन जावं लागणार. रोड तर छान आहे, बट मध्ये मध्ये ना असे बम्प्स आहेत, वर खाली वर खाली, त्याने पूर्ण गाडी उडते जर स्पीडमध्ये असेल तर. लांब लांब पर्यंत रेगिस्तान, नुसती हवा आहे बस, ना पाणी ना काय. रेगिस्तानमध्ये मित्रांनो एवढी क्रॉसविंड मारते ना, एवढी क्रॉसविंड मारते की गाडी स्पीडच पकडत नाही. शे, जमिनीवरची धूळ नुसती उडते. आणि आता पुढे pang येते, pang थांबतोय कारण की आमच्यातले दोघं जण मागे राहिलेत. आणि मित्रांनो एवढी जास्त थंडी लागते ना इथे, तर जास्त एवढं टेम्परे अल्टिट्यूडवर पण नाही, तरी खूप जास्त थंडी लागते. तर मित्रांनो प्रॉब्लेम झालाय, समोरून आला ट्रक आणि एकच लेन खाली होती आणि मी तर इकडे वरती चढवली वाळूमध्ये. अमोलची गाडी एकदम समोर आली, तर आता खेचतोय तो. आह! बस बस, thanks बा, thank you bye.
It takes.
I take shots to the top, I'll get it. I got one life, I'ma do all to win it. I do what's right, push until I fall, I'm slipping to get back up, always stand tall, I'm grinning. I got cuts real deep, big bruises, scarred. I had to learn how to think with my head not heart. I've been chewed up, spit out, torn apart, but picking up all the pieces is a form of art. I'm never gonna look back, 'cause damn, I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change. Slowly take a step today. I will never be the same, 'cause that's what it takes.
मगाचा बदला. लाचुंगला पास सोळा हजार सहाशे सोळा फीट. अरे seventy five six seventy sixty five यायला किती वेळ लागला माहिती आहे काय?
अजून पन्नास किलोमीटर आहे पुढे.
पण मित्रांनो तुम्हाला सांगू ना, आई शपथ, जर तुम्हाला Lehladakh करायचा असेल ना तर श्रीनगरवरून नका करू. जर तुम्हाला एक्स्ट्रीमवाला Lehladakh करायचा आहे ॲडव्हेंचर सकट, तर तुम्ही श्रीनगरवरून नका करू. थंडी, ऑफ रोड, रिस्क या सकट Lehladakh करायचा, जो ॲक्च्युअल लेह लडाखचा फील घ्यायचा आहे ना, वाळवंटातून गाडी चालवून नेऊन, तर तो मनाली लेह रोड मारा. अं, लेह टू sarchuमध्येच आमच्या लोकांची फाटून हातात आली आहे, तर sarchuमध्ये थांबणार आहे. sarchu नंतर पण खूप वॉटर क्रॉसिंग आहेत ऐकलंय मी. रस्ते बघा ना, हे बघा, हे काय आहे? काय आहे? हा, अरे देवा देवा. त्यात पण आपला डार्क हॉर्स बरा परफॉर्म करतोय, त्यातल्या त्यात फक्त हाय अल्टिट्यूडला श्वास सोडतो, बाकी एकदम मस्त चाललाय. बट मी जेन्युअनली बोलतो, भले मी किती माझ्या गाडीची तारीफ करेन, बट तुम्हाला जर एकदम मस्त पॉवरफुली Lehladakh करायचा ना, एक चारशे सी सीच्या वरची गाडी आणा पॉवर सकट, मजा येऊन जाईल. म्हणजे कुठे जसं एक्स्ट्रा तुम्हाला मेहनत करावी नाही लागणार, स्मूथ होऊन जाईल. किती पण मग खड्डे होते, किती पण काही होते. आता जस्ट मित्रांनो पूर्ण माझी गाडी नाईन्टी डिग्री फिरली, जस्ट कॅमेरा बंद केला आणि आणि समोरून ट्रक येत होते. भाई या ॲडव्हेंचर एक्स्ट्रीम टू एक्स्ट्रीम होत चालला यार. ले तर करून आला आपण, ले आपला छापा सोडतो आता. हाय ग, इसको बोलते हैं सर्किट, Lehladakh सर्किट. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. गाडी स्थिर राहतच नाही ह्या सरफेसवर, या रोडवर. आणि शूज माझे पूर्ण भिजले आहेत. जर आता कोणता पास आला तर थंडी लागणार आहे मजबूतवाली, आणि माझे पाय पूर्ण फ्रीज होणार आहेत.
आता I think कोणता पास नाही, तांगलांगला गेलाय. सो let see. मित्रांनो, खूप वॉटर क्रॉसिंग बघायला भेटलं मला sarchu पर्यंतच. तर मित्रांनो, इथे आम्ही आता पाच वाजतायत आणि आम्ही pang ट्रान्झिट कॅम्पमध्ये थांबलेलो होतो. इकडे काय ना असंच रेस्ट करण्यासाठी हॉटेल आहे आणि त्या लोकांनी बेड्स वगैरे पण असे बनवून ठेवले की तुम्ही पाठ टेकू शकता, पाठ स्ट्रेट करू शकता. मोस्टली इथे I think रायडर्सच येत असतील. तर आता अजून सत्तर किलोमीटर आहे, स- sarchu ला थांबणार आहे आम्ही लोक. आणि sarchu ला थांबायच्या आधी ते बा बावीस बँड्स आहेत कोणते तरी, तर ते आम्हाला उजेडा उजेडामध्ये करायचे आहेत. तर आता आम्ही लोक फटाफट निघतोय आणि खूप टफ आहे हा रोड कम्पेअर टू श्रीनगरवाला रोड. सो let's go, बघूया काय होतं कसं होतं. याचा काय शॉर्टकट कत नाही. पडेल, पडू पडू नको, पडू पडू. लय मोठा खड्डाच बघ ना केवढा आहे. शॉर्टकट घ्यायचा विचार करायचा पण राहू दे. हा एक मित्रांनो शॉर्टकट घेतोय मी, हा थोडा सोपा वाटला.
I'ma do all to win it. I do what's right, push until I fall.
नाहीये सोपा, अजिबात नाहीये सोपा, अजिबात नाहीये सोपा, अजिबात नाहीये.
Been bruised and scarred, I had to how to think with my head not heart.
उगाच घेतला.
I've been chewed up, spit out, torn apart.
Shit. अरे एवढे मोठे मोठे दगड आहेत.
अमोल अमोल टाकत होता बोललो.
नशीब अमोल नाही टाकली, बा दोघं पडलं असतं.
मी बघितलं, अरे एवढा स्ट्रेट आहे, मी बोललो इथे नाही उतरत, इकडे खाली तरी उतरून टाक.
आता काय करूया, इकडून अशी मागे ढकलूया आणि इथून वर चढूया.
न्यूट्रलला टाक गाडी.
न्यूट्रलला, न्यूट्रल.
चावी बंद कर फक्त.
चावी ऑन राहू दे ना, गाडी ऑफ आहे.
अरे गाडी पुढे जाईल ना ते चालू होईल.
हा गाडीची
चावी चावी बंद कर फक्त.
चल पकड, ब्रेक हात.
Picking up all the pieces is Never gonna look back. 'Cause damn, I was built to last.
brake कुठे?
आता ब्रेक सोड, मागे ढकल,
उलटी फिरव ना.
नाही फिरणार.
नाही फिर
डायरेक्ट जाणार खाली, तिथून खेच.
नाही जाणार, नाही जाणार वरती.
अरे गिअर मध्ये कशी जाणार,
स्टँड टाक, गाडी फिरव अशी.
नाही फिरणार.
अशी फिरेल गाडी.
फिरल फिरल फिरल.
अरे अशी फिरेल गाडी.
टर्न मार.
कशी अशी एकाला बसायला लागेल ना.
अशी अशी. हे नंतर बघू.
क्लच तर दाब, गिअर मध्ये.
नाही, सोड गाडी सोड.
ब्रेक दाब, ब्रेक दाब,
ब्रेक दाबू.
ब्रेक दाब.
हा हा आई ग मित्रांनो, चुकून पण शॉर्टकट मार नका. हा तर मित्रांनो, हे sarchuच्या अगोदर Ghataloops आहे. तर इकडे ना असे बावीस आजूबाजूला टर्न आहेत, एकाबरोबर एक, खाली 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 खाली. आणि हे तुम्हाला sarchuला जाताना लागतं. हे थोडं अमेझिंग आहे आणि थोडं सेफली राईड करायला पाहिजे इकडे. तर इथे ना मित्रांनो, ही एक जागा आहे जी खूप फेमस आहे. तर इकडे ना सर्व उरलेली पाण्याची बॉटल टाकतात, कारण की इकडे म्हणतात की एक बस ड्रायव्हर आणि कंडक्टर अडकलेला, जो खूप तहान तहानेने मेलेला, अर्धी बॉटल इथे टाकतात असं म्हणतात. तसंही त्या आत्म्याला शांती लाभो.